क्रांतिकारी रयत शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर यांचा महाराष्ट्रभर शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी गावभेट आंदोलन दौरे चालू आहेत तसेच पंढरपूर जादवाडी येथील शेतकरी बांधवांच्या भेटी घेऊन करकंब येथील शेतकरी बांधवांच्या भेटीसाठी आलेले क्रांतिकारी रयत शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर यांचा बासुरे हॉटेल येथे करकंप ग्रामपंचायत माजी उपसरपंच आदिनाथ देशमुख यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन शिंदे अमोल शेळके व शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार बी आर सी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत क्रांतिकारी रयत संस्थेचे संस्थापक रविकांत तुपकर साहेब शेतकरी संघटनेचे महाराष्ट्रावर दौरा करत आहेत त्याबद्दल शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेऊया आपण आपण महाराष्ट्र आप गेल्या आठवड्यापासून मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे हेतू असा आहे की सरकारने कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं सरकारने कर्ज माफ करू असं म्हटलं सरकारमधल्या नेत्यांच्या भरोश्यावर आम्ही मतं दिली आणि आमचा शेतकरी आज कर्ज भरला नाही म्हणून थकबाकीदार झाला या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची जबाबदारी सरकारची आहे कर्जमुक्ती स्वयबिंग कापसाला तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव फरे ऊसाला एक रकमी एफ आर पी आणि जे कारखाने एक रकमी एफ आर पी देणार नाही त्यांच्यावर कारवाई त्यांचे रशिंगचे लायसन रद्द करा दुसऱ्या बाजूला शेत शेतामध्ये आम्हाला जंगली जनावरांचा त्रास होतो रोही रानडुकर हरण त्याच्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या दुधाला प्रति लिटर दहा रुपये अनुदान द्या कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटलनं कांदा खरेदी करा तो सात आठशे रुपयाने आत्ता जातो आहे धनाला मदत द्या असे अनेक अशा अनेक अने, अने, मागण्या घेऊन आम्ही महाराष्ट्राचा दौरा करतो आहे नाशिक जिल्ह्याचा दौरा झाला त्यानंतर आम्ही परभणी जिल्ह्याचा दौरा केला आम्ही जालन्यामध्ये गेलो त्याच्यानंतर आम्ही परभणी करून आम्ही बीड जिल्ह्यामध्ये गेलो तर तिथे माझा अपघात झाला परत जाताना आम्ही बुलढाणाचा दौरा करून पुन्हा नांदेडचा दौरा केला उद्या धाराशिवला मी जाणार आहे त्याच्या जा अगोदर मी पंढरपूर माळशिरस या भागाचा दौरा करून गेलो कोल्हापूर जिल्ह्याचा आज मी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होतो तिथे मी संगमनेर असेल पलीकडचं सिन्नर असेल कर्जत जामखेड असेल या भागातल्या शेतकऱ्यांच्या बैठका घेऊन आज मी पुन्हा एकदा पंढरपूर तालुक्यामध्ये आलेलो आहे अशा पद्धतीनं धरपूर दरमुक्त महाराष्ट्राचा दौरा सुरू आहे प्रत्येक जिल्ह्यात जाणं शेतकऱ्यांचे मेळावे घेणं बैठका घेणं शेतकऱ्यांशी बोलणं संवाद साधणं आज मी पंढरपूर तालुक्यातल्या करकम गावामध्ये आलो तिथल्या शेतकऱ्यांच्या गाठी घेतल्या यांच्याशी चर्चा केली आणि हा कर्जमुक्तीचा लढा अधिकाधिक तीव्र करायचा असा आमचा सगळ्यांचा निर्धार आहे पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ हा नारा आम्ही दिलेला आहे क्रांतीचे नाना पाटलांनी जसं पत्र सरकार स्थापन केलं होतं त्या धर्तीवर आम्ही किसान आम्ही गावागावामध्ये स्थापन करतो आहे म्हणजे हे जे शेतकऱ्यांचे जवान पुर आहेत तरुण पूर आहेत जर कोणत्या शेतकऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न कोणा दे बँक अधिकाऱ्यांनी केला कुठल्या वसुली अधिकाऱ्यांनी केला कुठल्या गावगुंडांनी केला कुठल्या मस्तमाल राजकारण्यानी केला तर त्याचे जागत्या जागी कपडे फाडून त्याची गावा गावातून भिंड काढण्यात येईल याच्यासाठी गावागावामध्ये किसान आर्मी काम करणार आहे सरकारला कर्जमुक्तीपासून पळता येणार नाही ना दिला शब्द तर पाळलाच पाहिजे आणि नसल पाळायची तुम्हाला इच्छा नसेल तर तुमच्या उरार बसून तुम्हाला कर्जमुक्तीचा शब्द पाळायला भाग पडू येणाऱ्या जून महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भूतवणू भविष्य ते असं आंदोलन होणार आहे कर्जमुक्तीचं हे आंदोलन सरकार हजरवणारा असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गरिमी कमायने आंदोलन होणार क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा शेतकऱ्यांची भावना अतिशय तीव्र आहे शेतकरी कर्जमुक्तीच्या प्रश्नावर लढायला तयार आहेत शेतकऱ्यांच्या गळ्यापर्यंत आलाय एकतर तुम्ही आश्वासन आम्हाला दिलं नसतं तर आम्ही कर्ज भरले असते मुळामध्ये आमच्यावर झालेलं कर्ज हे सरकारच्या धरणाचा परिणाम सरकारने निधीमनाला भाव दिला नाही म्हणून आमच्यावर कर्ज झालेलं आहे जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं आता त्यांना गेलं फिटलं आम्ही तुमचा एक रुपया देऊ देणं लागत नाही आमच्यावरचं कर्ज हे तुमचं पाप आहे त्यामुळे पाप फेडायची जबाबदारी तुमची आहे कर्ज नावाचं अपत्य जे आता हे जन्माला आलंय या कर्जमुक्त करणं आम्हाला ही जबाबदारी पूर्णपणे या कर्जाची जबाबदारी सरकारची आहे सरकारने जर का आम्हाला कर्जमुक्ती देण्यापासून टाळाटाळ केली शेतकऱ्यांना गृहित धरण्याचं काम केलं ऊस उत्पादकांना द्राक्ष उत्पादकांना कांदा उत्पादकांना सोयाबीन कापूस उत्पादकांना जर गृहित धरण्याचं काम सरकारने केलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या सरकारमधल्या सत्ता पक्षाच्या लोकांना त्यांची जागा गाववाड्यातला शेतकरी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही हे सरकारमधल्या लोकांनी लक्षात ठेवलं अतिवृष्टी आणि अगदी बरोबर आहे आता हा मे महिना आहे खरं पाऊस सुरू होतो पुढच्या महिन्यामध्ये जूनमध्ये पेरण्या जूनमध्ये सुरू होता जून। पण अचानक हा मेच्या मध्यभागीच पाऊस आला हा सगळा ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम आहे हा जागतिक तापमानवाढीचा परिणाम आहे त्यामुळं उन्हाळ्यात पावसाळ्यात पावसाळ्यात गुन्हा अशी परिस्थिती होऊ नये याच्यासाठी केंद्र सरकार जागतिक तापमानवाढीचा विषय हा सिरियसली घेतला पाहिजे त्याच्या दृष्टीनं ठोस पावलं उचलली पाहिजे पाच वर्ष त्याच्यावर काम केलं पाहिजे आणि या अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं त्याच्यामध्ये आंब्याचं नुकसान झालं केळी पिकांचं झालं भाजीपाल्याचं झालं प्रचंड शेतीमालाचं नुकसान झालं याचे सरकारनं तातडीनं पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई आठवड्याभरामध्ये आमच्या खात्यात जमा केली पाहिजे अन्यथा या अवकाळ अवकाळीग्रस्त किंवा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन एक प्रचंड मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभं करू सरकारनं गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं पैसे साथ देतील वारे नुकसान सरकार हे भिकार आहे एक तर सरकार काय म्हणत आहे की आमच्या तिजोरीत पैसे नाही तुमच्या तिजोरीत पैसे नाही म्हणून आमदारांचे पगार थांबले का खासदारांचे पगार थांबले का कलेक्टरचा पगार थांबला का सचिवाचा पगार थांबला का मंत्र्यांचा शासकीय खर्च थांबला का उदळपट्टी थांबली का मग तुमच्यावर पैसा खर्च करायला तुमच्या तिजोरीत पैसा आहे आणि शेतकऱ्यांना पैसा द्यायचा म्हटलं की तुमच्या तिजोरीत पैसा नसतो ही दुटप्पी भूमिका चालणार नाही गेल्या वर्षीच्या नुकसानीचे पैसे पण ताबडतोब टाका हक्काचे पीकविम्याचे राहिलेले पैसे शेतकऱ्यांची टाका आणि या वर्षीचे अवकाळीने नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा अशी आमची मागणी जिल्हा आहे का द्राक्षीसाठी कसा फेमस आहे तसा आपला पंढरपूर तालुका द्राक्षीसाठी फे फेमस आहे आणि आपल्या जास्तीत जास्त लोक इथं बेदाना तयार करते हे आपला बेदाना आहे का नाही शासनाने लवकरात लवकर माझं म्हणणं आहे की इथल्या शेतकऱ्याचं बऱ्याच म्हणणं आहे की शालेय पोषण आहारात करून अशी इथल्या शेतकऱ्यांची इच्छा आहे ही अत्यंत महत्वाची मागणी आहे मी आता जाधववाडी नावाच्या गावात गावात उत्पादक शेतकऱ्यांचं गाव आहे मला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की भारतातला सगळ्यात जास्त भाव असणारा बेदाना आमच्या जाधववाडी आणि कशा पद्धतीने व्यापारी लूट करतायत ते मला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की रात्रीच्या वेळेला तो बेदाना उधळल्या जातो आणि मग तो उधळ्या गेलेला बेदाना तो व्यापारी स्वतः घेतो अत्यंत लूट करण्याचं काम हे बेदाण्याचे व्यापारी आहेत सरकारला माझी विनंती आहे की शालेय पोषण आहार आहारामध्ये बेदाना जर दिला तर बेदाना बेदाना उत्पादक शेतकऱ्यांनाही दिलासा मिळेल आणि गावखेड्यातल्या ग्रामीण भागातल्या गरीब घरातल्या पोरांना बेदाना खाऊन त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल आणि त्यांचं आरोग्य ठीक राहण्यासाठी मदत होईल त्यामुळे बेदानाचा उपयोग हा शालेय पोषण आहारामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे त्या आता शेतकऱ्यांना लाईट दिली जात नाही सौर घ्या तुम्ही बघा ऊर्जेची जबरदस्ती करू नये सरकारनं सौर ऊर्जेचा प्रकल्प जरूर आणावा सौर ऊर्जेचा ऑप्शन शेतकऱ्यांना द्यावा पण सौर ऊर्जा घ्यायची ज्याची इच्छा नाही त्याला विजेचं कनेक्शन दिलं पाहिजे ज्याच्यावर तुम्ही आता बंदी घातलेली आहे मुळामध्ये ज्याची शेती भरपूर आहे त्या माणसाला सौर ऊर्जेच्या पंपाचा फार उपयोग होत नाही ज्याला जास्त पाणी द्यायचं आहे आणि अशा वेळी त्या सौर ऊर्जेच्या पंपावर ज्या प्लेट्स असतात त्याचं मेंटेनन्स करणं त्या चोरल्या जातात याचं मेंटेनन्स थोडंसं कठीण आहे म्हणून ती योजना चुकीची असं मी म्हणणार नाही ते बरोबर आहे पण ते ऐच्छिक ठेवा असं माझं म्हणणं आहे ज्याला थेट खांबावरून पोलावरून विजेचं कनेक्शन पाहिजे त्याला द्या आणि ज्याला सौर ऊर्जेचं कनेक्शन पाहिजे त्याला द्या हा ऑप्शन ठेवा जोर जबरदस्तीनं आमच्या मस्तकी ते मारू नका असं आमची मागणी आणि विशेष म्हणजे काय आपल्या पंढरपूर तालुक्यात मार्केट कमिटीत बे सौदे असते ते चाळीस दिवसांना आपल्या मार्केट कमिटीचा नियम आहे की एकवीस दिवसात बेदाण्याची पट्टी मिळाली पाहिजे इथले जे व्यापारी किंवा आड दुकानदार आहेत ते चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाल्याशिवाय देत नाहीत इथं प्रत्येक शेतकऱ्याची बरेच अडचण आहेत त्यांना सांगून तरी ते ऐकत नाहीत असं बरेच वेळा झालेलं आहे अनेक ठिकाणी बेदाना उत्पादक शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांनी फसवणूक केल्याचे उदाहरण आहेत मी नाशिकच्या पट्ट्यामध्ये सुद्धा होतो तिथेही शेतकरी माझ्याशी गेल्यामध्ये बोलले की हे व्यापारी सुरुवातीला चांगला भाव देण्याचा प्रयत्न करतात एकदा शेतकऱ्याचा विश्वास संपादन करतात आणि मग प्रचंड मोठा माल घेऊन करोडो रुपयाला चुना लावून शेतकऱ्यांना निघून जातात असे उदाहरण आहे जर एकवीस दिवसाच्या आत बेदाना उत्पादक शेतकऱ्यांना त्याचे पर परत ठेवा परतीचे पैसे दिले पाहिजे मालाचे तर ते नियमानुसार दिले पाहिजे त्याच्यासाठी जर कोणी व्यापारी उशीर करणार असतील तर संबंधित व्यापाऱ्याचं लायसन हे बाजार समितीनं आणि पणन विभागाने रद्द केलं पाहिजे अशी आमची मागणी